नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षा का द्याव्यात या स्वयंमूल्यांकनाच्या प्रश्नाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण सुट्ट्यामध्ये काय करावे आणि त्यासाठी स्पर्धा परीक्षाच्या अभ्यासाची पद्धत याबाबतचे दोन व्हिडिओ घेतलेले आहेत. त्याबाबतचा थोडासा जर आढावा तुम्ही जर घेतला तर त्याच आढाव्याचा पुढील भाग या व्हिडिओमध्ये आहे हे लक्षात असू द्या. आपण असं पाहतो की आपल्याला स्पर्धा परीक्षा द्यावयाच्यात, परंतु त्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला सापडत नाही. त्याचं कारण नेमकं काय हे आपल्याला समजून यावं आणि त्या समजण्याच्या माध्यमातून आपण पुढे जावं असा या संपूर्ण प्रक्रियेचा भाग आहे. म्हणून हे स्वयंमूल्यमापन स्वतःच करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आपण या पाच tips या ठिकाणी दिलेल्या आहे. पहिला प्रश्न आहे आणि दुसऱ्या तीन प्रश्नामध्ये काय असे प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे जर होय असतील तर मग आपल्याला काय करायचं आहे याही संदर्भात माहिती आपण दिलेली आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं आणि मागील व्हिडिओ पाहणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा, म्हणजे पुढील व्हिडिओसाठी मला ती प्रेरणा ठरते. विद्यार्थी मित्रांनो, सुट्ट्यात आपण काय करावे काय करू नये हा साधारणपणे प्रत्येक विद्यार्थ्याला वेगवेगळ्या पातळीवर पडलेला प्रश्न असतो. परंतु सुट्ट्यांचा सदुपयोग व्हावा आणि त्या माध्यमातून आपण आपल्या स्पर्धा परीक्षांच्या पद्धतीमध्ये किंवा आपल्याला भविष्यात ज्या परीक्षेला सामोरं जायचं आहे त्या परीक्षांची आपल्याला माहिती व्हावी, ती कशा पद्धतीची व्हावी किंवा त्यासाठी काय करावे लागते या सर्व गोष्टींची माहिती व्हावी, यासाठीच या ठिकाणी या बाबी आपण दिलेल्या असतात. त्या संपूर्णतः तुम्ही पाहणे सुद्धा तेवढे गरजेचं असते. आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे की स्वयंमूल्यमापन असं म्हटलेलं आहे. आता हे मूल्यमापन काय करायचं आहे तर सुरुवातीला या परीक्षा का द्यायच्यात इथून आपल्याला ही सुरुवात करायची. म्हणून या प्रश्न आणि उत्तराच्या स्वरूपामध्ये ही स्वतःलाच स्वतः आपण प्रश्न विचारायचे आहेत आणि आपल्याला या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये पुढे जायचं आहे. आपण ज्यावेळेस पदवीधर होत असतो त्यावेळेस हे अत्यंत गरजेचं असतं, कारण पुढे आपल्याला बऱ्याचशा स्पर्धा परीक्षांना सामोरे जायचे असते. म्हणून हा साधारणपणे संदर्भ तुम्ही लक्षात घ्यावा, म्हणजेच आपल्याला या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासामध्ये पुढे जाता येईल. सर्वसाधारणपणे चर्चेसाठी पहिला जो काही प्रश्न आहे तो आपण अशा पद्धतीने घेऊया. तो म्हणजेच काय की मी स्पर्धा परीक्षा का द्यावी.
साधारणपणे स्वतःला हा आपण प्रश्न विचारायचा. का विचारायचा? तर आपल्याला स्पर्धा परीक्षा द्यायची तर ती का द्यायची आहे. आता हे झालं आपल्या स्वतःला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडेच असणार आहे. मग आपल्याला काहीतरी उत्तर मिळेल किंवा आपल्याला का द्यायची आहे. आता या का द्यायची आहे या प्रश्नाच्या उत्तरावर आपल्याला विचार करायचा आहे. आता हा विचार करत असताना मग पुढील जे काही काय हे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात होय असं तुमचं तीन प्रश्नाचं उत्तर आलं की मग मात्र आपल्याला आपल्या वाटेकडे जाता येईल, आपल्याला आपल्या निश्चित ध्येयाकडे जाता येईल, हे लक्षात असू द्या. आता इथपर्यंत तुम्ही हा विचार केला म्हणजेच स्वयंमूल्यमापनाला सुरुवात केलेली आहे. आता ही स्वयंमूल्यमापनाला सुरुवात केल्याच्या नंतर दुसरा या ठिकाणी आपण काय केलेला आहे, प्रश्न दिलेला आहे. तो कसा आहे की मला जीवनात बदल हवा आहे काय. आता हा जो काही प्रश्न आहे की प्रत्येकालाच आपल्याला आपल्या जीवनात बदल हवा असतो. मग आता बदल हवा असतो तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे होय असं आहे का? होय असेल तर निश्चितच तुम्ही सकारात्मक आहात. स्पर्धा परीक्षेला सामोरं जाण्यासाठी निश्चितच तुमचा ओढा चांगल्या स्वरूपाचा आहे आणि तुम्ही चांगल्या यशापर्यंत जाऊ शकतात, हे लक्षात ठेवा. म्हणजेच आपण ज्यावेळेस पदवी घेत असतो त्याच वेळेस हे सर्व प्रश्न आपल्या मनामध्ये येणं सुद्धा गरजेचं आहे. आता हा झाला दुसरा प्रश्न. आता तिसरा प्रश्न काय दिलेला आहे की तो त्याच अनुषंगाने आहे आणि त्यासाठी मी अभ्यास करू शकतो का? जर समजा मला जर बदल हवा असेल तर त्या बदलासाठी जो अभ्यास लागेल तो अभ्यास मी करू शकतो का? याही प्रश्नाचं जर उत्तर हो येत असेल, आपल्याला असं वाटतं की आपल्याला बदल हवा असतो, परंतु बदल म्हणजे कोणत्याही क्षेत्रात आणि अभ्यास म्हणजे कोणताही अभ्यास, हे लक्षात घ्या. कारण की तुमचा व्यवसाय असेल, एखादी नोकरी असेल, उच्च पदावर जाण्याची तुमची धडपड असेल, कुठलाही पद म्हणजेच अभ्यास हा कुठल्याही क्षेत्रात पुढे जाण्यासाठी त्या त्या गोष्टींचा काळानुरूप तो आपल्याला लागतो. याही प्रश्नाचं उत्तर जर होय असेल तर निश्चितच तुम्ही डबल स सकारात्मक आहात, हे लक्षात असू द्या. आणि मग आपल्याला हे लक्षात येईल की या दोन प्रश्नाची उत्तरं सुद्धा आपली जर होय आली तर तिसरा सुद्धा प्रश्न या ठिकाणी आपण दिलेला आहे, तो म्हणजेच आपल्या क्षमतेवर आपला विश्वास आहे का? म्हणजे काय झालेलं आहे की पहिला आपल्याला बदल हवा आहे काय, दुसरं काय की मी अभ्यास करू शकतो काय, आणि तिसरा म्हणजे आपल्या क्षमतेवर आपला विश्वास आहे का. की ठीक आहे की मला प-, स्पर्धा परीक्षा द्यावायची वाटते, अभ्यासही करण्याची माझ्यात क्षमता आहे आणि अभ्यास करण्याची क्षमता जर असेल तर मग आपल्याला या अभ्यास करण्याच्या क्षमतेशी हेही उत्तर जर आपलं होय असं येत असेल तर मग ह्या तिन्ही प्रश्नाची जर उत्तर होय आहे म्हणजे कोणती की बदल हवा आहे, अभ्यास करू शकतो आणि माझ्या क्षमतेवर माझा विश्वास आहे. हे जर आपलं जर या तीन प्रश्नाची उत्तरं स्वतःच्या मूल्यमापनामध्ये होय असे येत असतील तर तुम्ही अत्यंत सकारात्मक आहात, तीही स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी. म्हणजे काय झालेलं आहे की आपल्याला आपण सुरुवातीला जे काही टायटल दिलेलं आहे की स्पर्धा परीक्षाच आपल्याला का द्यावायच्या आहेत, ह्याचं जे काही उत्तर आहे ते उत्तर आपल्याला अशा पद्धतीचं मिळून जाईल. आता या तीन प्रश्नांची उत्तरं जर होय आली तर मात्र आपण पाचवा जो काही मुद्दा घेतलेला आहे तो काय आहे, या प्रश्नाचे उत्तर होय असे असतील तर मग आपण अभ्यासाला लागा असं तुम्हाला सूचित केलेलं आहे. म्हणजे काय करायचं की आपल्याला अभ्यास सुरू करायचा. का करायचा आहे? कारण आपल्यात तेवढी क्षमता आहे आणि आपण या क्षमतेच्या माध्यमातून म्हणजेच स्वयंक्षमतेच्या माध्यमातून आपण कुठल्याही स्पर्धा परीक्षेला सामोरं जाऊ शकतो, त्यासाठी वेळ देऊ शकतो, आपली क्षमता खर्च करू शकतो आणि आपली जी काही सुप्त इच्छा आहे त्या सुप्त इच्छेला आपल्या बदलाच्या परिवर्तनाच्या माध्यमातून आपल्याला यशापर्यंत घेऊन जाण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे, असा त्याचा सर्वसाधारणपणे अर्थ होतो. म्हणजे आपल्याला काय करायचंय की स्पर्धा परीक्षांच्यासाठीच म्हणजे आपल्याला सुरुवातीला का द्यायचे आहे या प्रश्नाचं जे काही उत्तर घ्यायचं होतं ते उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे की आपल्याला साधारणपणे जे आपलं जीवन आहे त्या जीवनामध्ये आपल्याला जर बदल हवा असेल तर तो बदल आपल्याला आपल्या स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रात उतरल्यानंतर मिळणार आहे, होणार आहे आणि त्यासाठीच आपल्याला या सुट्ट्यामध्ये स्पर्धा परीक्षांच्या तयारी लागायचं आहे. ही तयारी करत असताना मग त्याची जी काही अभ्यास पद्धती आहे ती अभ्यास पद्धती आपण मागील दोन व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि त्याचाच हा उर्वरित पार्ट वेगळ्या पद्धतीचा होता, जो की आपल्याला या स्पर्धा परीक्षेकडे जाण्यासाठी एक निश्चित मार्ग दाखवणारा पार्ट आहे. त्यासाठी आपल्याला या सर्व गोष्टींच्या माध्यमातून स्वयंमूल्यमापन करणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे स्वयंमूल्यमापन जर आपण करून घेतलं तर मात्र आपण चांगल्यात चांगल्या पद्धतीनं स्पर्धा परीक्षेकडे वळू शकतो आणि हे वळणं म्हणजेच आपण यशापर्यंत जाणे होय. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.